आरोग्य विभागात वाहन घोटाळा झाल्याचं समोर आलंय. कागदावरच्या वाहनांसाठी अकरा कोटी मोजण्यात आले. पस्तीस जिल्ह्यांमध्ये एक हजार दोनशे तेरा वाहन पुरवठ्यात घोटाळा झालेला आहे. आरोग्यमंत्र्यांना अंधारात ठेवून घोटाळा केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. तर सरकारी योजनेत ठेकेदाराचा फसवा फसवीचा खेळ समोर आलाय. तीन महिन्यांचं पावणे अकरा कोटीचं बिल काढण्याचा डाव रचण्यात आला. आरोग्य विभागात भ्रष्टाचाराचं कार्टल आपल्याला पाहायला मिळतंय. तर Zee चोवीस तासच्या एसआयटी कडून घोटाळ्याचा पर्दाफाश करण्यात आलाय. आरोग्य विभागात भाडोत्री वाहन घोटाळा झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. नवं सरकार आणि नव्या आरोग्यमंत्र्यांनी सूत्र स्वीकारल्याच्या अवघ्या चार दिवसात या वाहन कंत्राटाची वर्क ऑर्डर काढण्यात आली. तर कंत्राट मिळवणाऱ्या ठेकेदाराची शेकडो वाहनं कागदावर धावतायत. एवढंच नाही तर कंत्राटदारानं कंत्राटाच्या अटीशर्तीही पाळलेल्या नाहीयेत. पाहूयात या संदर्भातला एक रिपोर्ट.
आरोग्य विभागात वाहन घोटाळा, कागदावरच्या वाहनांसाठी मोजले अकरा कोटी रुपये. सरकारी योजनेत ठेकेदाराचा फसवाफसवीचा खेळ. Maharashtra सरकारचा आरोग्य विभाग हा भ्रष्टाचाऱ्यांसाठी कुरण ठरलाय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. गेल्या काही दिवसात आरोग्य विभागातली वेगवेगळी कंत्राटं वादाच्या भोवऱ्यात सापडली आहेत. अनेक कंत्राटांवर आक्षेप घेण्यात आले. असाच आणखी एक कंत्राट वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. केंद्राच्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य योजनेअंतर्गत बालकांच्या तपासणीसाठी जाणाऱ्या वाहनांच्या कंत्राटात गोलमाल झाल्याचा आरोप होऊ लागलाय. केंद्र सरकारची राष्ट्रीय बाल स्वास्थ्य योजना आहे. नवजात बालकांपासून सोळा वर्षांच्या मुलांची आरोग्य तपासणी केली जाते. गावागावांमध्ये जाऊन शाळांमध्ये बालकांच्या आरोग्याची तपासणी केली जाते. आरोग्य पथकांना गावोगावी जाण्यासाठी वाहनं दिली जातात. या वाहन पुरवठ्यात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात येऊ लागलाय. या घोटाळ्याची रंजक कहाणी सांगितली जाऊ लागली आहे. Maharashtra त Devendra Fadnavis आंच्या नेतृत्वात सरकार सत्तेवर येत असतानाच्या काळात आरोग्य विभागात टेंडर प्रक्रिया सुरू झाली होती. नव्या सरकारच्या नव्या मंत्र्यांनी आरोग्य विभागाची सूत्रही नीट हाती घेतली नव्हती. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सव्वीस डिसेंबरला आरोग्यमंत्री पदाची शपथ घेतली होती, पण त्यांना काही समजण्याच्या आतच वाहन ठेकेदाराच्या टेंडरची फाईल मंत्रालयात वेगानं धावू लागली. Maharashtra तील पस्तीस जिल्ह्यात बाराशे तेरा वाहनं पुरवण्याचं कंत्राट देण्यात आलं. प्रत्येक जिल्ह्यात सोळा ते त्रेसष्ट वाहनं पुरवण्याची अट होती. कंत्राटदाराचं प्रत्येक वाहन ट्रान्सपोर्ट परमिट असावं. कंत्राट देण्यापूर्वी ठेकेदारांच्या वाहनांची पडताळणी गरजेची होती.
आरटीओ कडून खातरजमा केल्यानंतरच वर्क ऑर्डर देण्याची अट होती. वाहनं पाच वर्षांपेक्षा जुनी नसावीत अशी अट होती. वाहनासोबत स्वतंत्र ड्रायव्हर असावा. प्रत्येक वाहनाचा इन्शुरन्स सुद्धा काढलेला असावा. एवढ्या सगळ्या अटी शर्ती आरोग्य विभागाच्या लेखी नाशिकच्या Maharashtra विकास ग्रुप कंपनी या ठेकेदारानं पूर्ण केल्या. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्याची वर्क ऑर्डर काढण्यात आली. एक जानेवारी ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या काळात पस्तीस जिल्ह्यात विविध प्रकारची मात्र ठराविक वाहनं उपलब्ध करून देण्याचा आदेश दिला. Zee चोवीस तासच्या स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमनं या कंत्राटाची प्राथमिक बाब तपासली तेव्हा धक्कादायक तथ्य समोर आली आहे. कंत्राट मिळवताना ठेकेदाराकडे एक हजार दोनशे तेरा वाहनं नव्हती. एक हजार दोनशे तेरा वाहनांची यादी ठेकेदारानं सरकारला दिली नाही. कंत्राटात ठरवून दिलेल्या प्रकाराची ही वाहनं नव्हती. जी वाहनं दाखवली त्यापैकी काही वाहनं गायब असल्याची माहिती आहे. अनेक वाहनं ट्रान्सपोर्ट परमिटची नाहीये. कंत्राटात गफलती आणि कंत्राटदारांचं चांग भलं असा एकंदर मामला होता. एवढं सगळं होऊनही कंत्राटदाराला तीन महिन्याचे दहा कोटी ब्याऐंशी लाख साठ हजार रुपये मार्च अखेरीस देण्याचा घाट सरकार दरबारी घातला जातोय. सामान्य करदात्यांच्या पैशांची ठेकेदारांवर उधळपट्टी केली जाते आहे. या उधळपट्टीला चाप लागणार की नाही असा सवाल उपस्थित केला जातोय. ज्ञानेश सावंत, Zee चोवीस तास, मुंबई.